गणपती बाप्पा आले म्हणजे त्यांची आई गौरीही येणार. मुळातच हा सण म्हणजे काळ्या आईकडून निर्माण होऊ घातलेल्या समृद्धीच्या शुभारंभाचा काळ. पिके तयार होऊ लागलेली असतात. भाज्या, फळे, फुले, विविध उपयुक्त वनस्पती यांची रेलचेल झालेली असते. पाऊस झाल्यामुळे सर्वत्र चिखल झालेला असतो. या भिजलेल्या मातीतून जन्माष्टमीला बाळकृष्ण, पोळ्याला बैल, हरतालिकेला मूर्ती बनवल्या जात असतात. त्याचप्रमाणे गणपतीची मूर्ती साकारून तिची पूजा करणे म्हणजे भूमातेचा शुभंकर सुपुत्र अवतरल्यासारखं असतं. या प्रथम पूजनीय गणपतीनंतर त्यांच्या आईचा म्हणजे गौरीचा मान. आज गौरींचं घरोघरी आगमन होतंय. गणेशाचे आगमन झाल्यानंतर लगेचच गौरींचा सण येतो. भाद्रपद शुद्ध पक्षाच्या ज्येष्ठ नक्षत्रावर गौरींचं पूजन केलं जातं, म्हणून त्यांना ज्येष्ठा गौरी असंही म्हटलं जातं. गौराईंचे अनुराधा नक्षत्रावर आवाहन, ज्येष्ठ नक्षत्रावर पूजन आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन केलं जातं. म्हणजेच आदल्या दिवशी संध्याकाळी गौरी आणल्या जातात आणि दुसऱ्या दिवशी पूजन आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन केल्या जातात. नाशिकमध्ये देखील घरोघरी गौराईंचं आगमन झालंय. तसेच सामाजिक कार्यकर्ता अनिता भसे यांच्या घरी देखील गौराई मोठ्या जल्लोषात आणि आनंदात आगमन झालेलं आहे. या गौराईंचं दर्शन घेण्यासाठी महिला राष्ट्रवादी शहराध्यक्ष योगिता आहेर तथा उद्योजिका यशस्वी पवार उपस्थित झाले आणि त्यांनी देखील दर्शनाचा लाभ घेतलाय. यावेळी गौराईंचं काय महत्त्व आहे याबाबत अनिता भसे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज भसे जशी लग्न होऊन मी आले, 38 वर्ष झाले, तसे मी तशी महालक्ष्मी मी बसवते. सासूबाईंनी जसं शिकवलं आहे, जसं सांगितलं तसं मी करत आले आहे. आणि ह्या महालक्ष्म्या जसं 700-800 वर्षे पूर्वीपासूनची आमची परंपरा आहे. भसे हे मूळचे सिन्नरचे आहेत आणि त्यांचे मुखवटे जे आहेत ते खूपच सुबक आणि नाजूक आहेत आणि ते साच्यांमध्ये घडवलेले नाही आहेत. कारण एक कोणीतरी मला सांगितलं की हे खूप पूर्वी असे मुखवटे बनवले जात होते आणि ते हाताने त्यांची घडवण झालेली आहे. महालक्ष्मी जेव्हा येतात तेव्हा आमच्याकडे सवाष्ण असते आणि अजूनही मी स्वतः पूर्ण सोहळ्यात स्वयंपाक करते आणि ही परंपरा चालत आलेली आहे. आणि मी सोहळ्यात पूर्ण त्यांना नैवेद्य दाखवते. सगळ्या 16 भाज्या असतात, पुरणाचं पूर्ण स्वयंपाक असतो. आणि आमच्या देवघरात जो गणपती आहे त्याचं एक वेगळं महत्त्व आहे. मांदार वृक्षापासूनचा जो बनवलेला गणपती आहे आणि तोही खूप पूर्वपासून आमच्याकडे आहे, त्याचीच स्थापना होते. आणि महालक्ष्म्यांचं उद्या आता विसर्जन आमच्याकडे असतं.
तसेच यावेळी महिला राष्ट्रवादी शहराध्यक्ष योगिता आहेर यांनी देखील न्यूज वर्ल्ड मराठीशी संवाद साधलाय. पाहुयात नक्की काय म्हणाल्यात योगिता आहेर.
नमस्कार, योगिता आहेर. आज आम्ही आमची मैत्रीण अनिता भसे यांच्या घरी आलो आहोत गौरी गणपतीसाठी. आणि यांची बऱ्याच वर्षांची परंपरा आहे गौरीची. आणि मी गेले 15 ते 20 वर्षापासून इथे दर्शनाला येते. आल्यावर गौरीचं दर्शन घेतल्यावर एक आनंद व्यक्त होतो आणि समाधानही वाटतं की अशा छान डेकोरेशन, अशा छान वातावरणात आपण इथे येऊन यांचं दर्शन घेतो. आणि त्यांची खरं तर अनिता ताईंचं अभिनंदन पण केलं पाहिजे आणि धन्यवाद पण मानलं पाहिजे की अशा तऱ्हेचा जुना एक रीतिरिवाज पुढे आत्तापर्यंत त्यांनी आणला आहे. त्यांचं खूप खूप धन्यवाद.
अनिता भसे माझी ही खूप जुनी मैत्रीण आहे. मी जेव्हापासून इनरव्हील क्लब जॉईन केलेला आहे तेव्हापासून मी अनिताकडे या गौरी गणपतीसाठी येत असते. इथं आल्यानंतर अतिशय प्रसन्न असं वातावरण असतं आणि जी जुनी परंपरा आहे त्या जुन्या परंपरेला आधुनिकतेचं रूप देऊन ती वेगवेगळ्या प्रकारे त्याची स्थापना करत असते. त्याचं आम्हाला खूप कौतुक वाटतं, आनंद. कधीही कंटाळलेली नसते, थकलेली नसते, प्रसन्न वातावरणात तिचं काम चालू असतं. आणि आज इतक्या शॉर्टकटमध्ये काम करणारे सगळे दिसतात आपल्याला, पण इथं कोणतीही गोष्ट ती शॉर्टकटमध्ये करत नाही, तर जे साग्र संगीत तिच्या सासूबाईंनी किंवा त्यांच्या पिढ्यापासून चालत आलेलं आहे ते तसंच्या तसंच सगळ्या प्रकारचं करते. त्याच्यामुळे आम्हाला कधीही तिचं हे गौरी गणपतीचं दर्शन सोडावंसं वाटत नाही.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.